सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
प्रत्येक नागरिकांपर्यंत केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनांचा लाभ पोहोचविणे हा सरकारचा प्राथमिक उद्देश असून पंतप्रधान नरेंद्र modi आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार सातत्याने नागरिकांसाठी कार्यरत आहे. मोफत धान्य वितरण, आरोग्यसेवा, महिला सन्मान, शेतकऱ्यांचे हित आणि युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे हे सरकारचे प्रमुख लक्ष आहे, असे प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांनी केले. अकोल्याच्या मूर्तिजापूर येथे आयोजित नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीतील भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत रवींद्र चव्हाण बोलत होते. चव्हाण पुढे म्हणाले की, केंद्र सरकारने कोरोना काळात कोणताही भेदभाव न करता सर्वसामान्य नागरिकांना आधार दिलाय. प्रत्येक घरात मोफत अन्नधान्य पोहोचविणारे आणि जनतेच्या अडचणी समजून घेणारे हेच सरकार आहे. देश अखंड ठेवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र modi परिश्रम घेत आहेत. त्यांच्या हातात बळ द्या, कोणत्याही भ्रमात राहू नका आणि खोट्या आश्वासनांना बळी पडू नका, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
पूर्णच्या पूर्ण गतिमान पद्धतीने तुम्हाला करता येतात. त्यामुळे एवढे वर्ष मूर्तिजापूरला देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी हा मिळाला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला आम्हाला सर्वांना आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य हे उज्ज्वल करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या निवडणुकीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. या भागामध्ये आपण सर्वजण हे जाणता, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जाती धर्म या सगळ्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन इथल्या असणाऱ्या प्रत्येक व्यवस्था नागरिकांसाठी कशा उपलब्ध करता येतील यासाठी सातत्याने प्रयत्न करताना दिसतात.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, अकोला.